राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते. आज तुम्हाला झोपून पिलोसोबत काही व्यायाम घ्यायचे. आता पिलो पण तुमच्याकडे आहे, बेडवरती तुम्ही सकाळी झोपेतून उठलाय ना त्याच वेळेस हे व्यायाम करा मित्रांनो. बघा तुम्हाला खूप लवकर रिझल्ट देणारा व्यायाम आहे. आणि तुमचं कितीही मोठं पोट असू द्या, मांड्यांची चरबी कितीही वाढलेली असू द्या, इनर मांड्या असो किंवा पूर्ण मांडी असो, खूप जर फॅट जमा झाला आहे आणि खूप मोठं मोठं दिसतंय तुमच्या मांड्या, तर त्यांना ह्या पिलोने तुम्ही हळूहळू हळूहळू पूर्णपणे कमी करून एकदम स्लिम करू शकता. त्यांना एक शेप, एक टोन देऊ शकता. एकदम सोपे सोपे व्यायाम आहे जे पिलोसोबत आपण करूया. त्याच्याचबरोबर तुमचं पोट पण कमी होणार आहे, तुमचं कंबर पण कमी होणार आहे. तर लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. हे व्यायाम तुम्ही सकाळी सकाळी करायचे, जेव्हा झोपेतून उठता ना त्यावेळेस हे व्यायाम करायचे. बघा तुम्हाला खूप लवकर बस आपल्या डोक्याखालचा पिलो काढायचा आहे. जसं आपण सकाळी झोपेतून उठतोय ना, बस डोक्याखालचा पिल्लो काढायचा आहे आणि गुडघ्यामध्ये घ्यायचा आहे. आणि गुडघ्यामध्ये घेऊन तुम्हाला काय करायचं आहे, फक्त डाव्या बाजूला घेऊन जायचं आहे आणि उजव्या बाजूला घेऊन जायचं आहे. आणि हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे तीस टाईम, पंधरा पंधराचा सेट करून तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे मित्रांनो. आणि तुम्हाला याचा रिझल्ट पण लगेच भेटणार आहे, कारण खूप म्हणजे खूप प्रेशर ताण देणारा व्यायाम आहे. बोट पोजमध्ये पायांना घ्यायचं आहे आणि दोन्ही पायांमध्ये तुम्हाला पिलोला घ्यायचं आहे आणि बस उजव्या बाजूला घेऊन जायचं आहे, डाव्या बाजूला घेऊन जायचं आहे. आणि ती जितकं जितका वेळ तुम्ही हा व्यायाम करताय ना तोपर्यंत तुमच्या पायांच्या ज्या नसा आहे ना त्यांचा व्यायाम होतो मित्रांनो. त्याची जी चरबी आहे ना ती कमी व्हायला मदत होते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
तुमच्या पोटावरती ताण येतो, तुमच्या कमरेवरती पण ताण देणारा व्यायाम आहे. आणि हे व्यायाम तुम्हाला सकाळी झोपेतून उठल्या उठल्या त्याच वेळेस करायचे आहे. आता काय करायचं आहे, आता दुसऱ्या व्यायामामध्ये ना तुम्हाला हा पिल्लो आहे ना फक्त तुमच्या पायांमध्ये घ्यायचा आहे आणि पाय एकदम सरळ करायचे. हे बघा या पद्धतीनं पिल्लोला दोन्ही पायांमध्ये तुम्हाला पकडायचं आहे आणि हे बघा फक्त खाली आणायचं आहे, फक्त तुम्हाला पायांना जमिनीवरती नाही ठेवायचं आहे. परत वरती घ्यायचं आहे, सिक्स्टी डिग्रीला आणायचं आहे, परत खाली घेऊन जायचं आहे. हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे वीस टाईम. दहा दहाचा सेट घ्या मित्रांनो. हे बघा या पद्धतीनं एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. ताण पूर्णपणे तुमच्या पोटावरती आणि जो बेंबीच्या खाली लोअर बेली म्हणतो आपण त्याच्यावरती पूर्णपणे प्रेशर येणार आहे. कितीही पोट मोठं पोट असू द्या, कारण तुम्ही ज्यावेळेस उचलून धरताय, होल्ड करताय ना, ताण तुमच्या पूर्णपणे पोटावरती येतोय. हे बघा दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच. व्यायाम सोपे मित्रांनो, अवघड नाही आहे. जे तुम्हाला आरामशीर तुमच्या बेडवरती आपल्या डोक्याखालचा पिल्लो काढून हे व्यायाम तुम्हाला करायचे, रिझल्ट देणारे व्यायाम आहे मित्रांनो. हे बघा आता काय करायचं, बोट पोस्टमध्ये तुम्हाला पायांना ठेवायचं आहे, त्याच्यावरती तुम्हाला पिलो ठेवायचा आहे आणि पिलो ठेवून तुम्हाला काय करायचं आहे, फक्त सरळ जायचं आहे, परत बोट पोस्टमध्ये यायचं आहे, सरळ जायचं आहे, परत बोट पोस्टमध्ये यायचं आहे. ताण तुमच्या पोटावरती येतो, ज्यावेळेस तुम्ही व्यायाम कराल तुम्हाला लक्षात येईल ताण तुम्हाला पूर्णपणे पोटावरती येतोय. हा व्यायाम करायचा आहे तीस टाईम, पंधरा पंधराचा सेट घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पोटाला ताण देणारे व्यायाम आहे. पूर्णपणे तुमचं पोट सुटलेलं पोट आहे ते कमी करणारे, तुमचं कंबर कमी करणारे, खूप म्हणजे खूप इफेक्टिव्ह व्यायाम आहे मित्रांनो. परत एकदा घेऊया. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. मित्रांनो, घरातली घरात तुम्हाला झोपून उठल्यानंतर बस आपल्या डोक्याखालचा पिलो घेऊन हा व्यायाम करायचा आहे. व्यायाम खूप सोपे आहे मित्रांनो. जे तुम्हाला पूर्णपणे सुटलेलं पोट आहे आणि निघालेलं पोट आहे त्याला कमी करायचं आहे तर हे व्यायाम तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट देणार. आणि घरातले घरात आहे, घरात तो पिल्लो आहे तुमच्याकडे, बस लगेच घ्यायचा आहे आणि हा व्यायाम करायचा आहे. पूर्णपणे पोटाला आणि बेंबीच्या खालचा जो भाग आहे त्याच्यावरती ताण देणारा व्यायाम आहे. ज्यावेळेस तुम्ही कराल तर तेव्हा तुम्हाला फील होईल की हा खरंच खूप ताण पडतो आहे म्हणून, तेव्हा तुम्हाला तो फॅट कमी करायला हे व्यायाम खरंच खूप मदत करतील. आणि सकाळी सकाळी शक्यतो सकाळी उठल्या उठल्या हे व्यायाम करा, म्हणजे तुम्हाला ह्या व्यायामांचा नक्की रिझल्ट भेटेल. नाहीच टाईम आहे, खूपच स सकाळचं शेड्यूल खूपच बिझी, तुम्हाला बिलकुल टाईम नाही भेटला तर तुम्ही हा व्यायाम पाच वाजता सहा वाजता करू शकता. पण जेव्हा तुमचं पोट खाली असेल पूर्णपणे त्यावेळेस डायरेक्ट फॅटवरती ताण पडायला मदत होईल, जो फॅट आहे तो कमी व्हायला तुम्हाला मदत होईल. कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला आहे म्हणून. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.